ते हां, लाईट तेवढं.
त्याचं थोडं शूट घेऊ ना.
ती लॉक ती आतमधली उघडायला.
अच्छा, याच्यामध्ये काय होतं?
काहीच नाही.
त्याच्यामध्ये काय नाही, त्यांनी उचकलं, काय नव्हतं तसं.
म्हणजे आपलं घरी काही दागिने वगैरे नव्हतेच?
नाही, काहीच नव्हतं. म्हणजे त्यांनी केलं त्यांनी, पण असं घरात काहीच नव्हतं ना त्यामुळं.
नमस्कार. तुमचं काय नाव?
सचिन शिंदे.
सचिन प्रॉपर तुम्ही?
शिंदे. मी अहमदनगर साहेब.
आता आपण ज्या सोसायटीमध्ये उभे आहोत या सोसायटीचं काय नाव आहे?
कमल प्लाझा.
तुम्ही कितव्या विंगला राहता?
फोर्थ फ्लोअरला.
चौथ्या विंगला.
हां.
सर्व्हिसला कुठे असता?
जैन कॉलेजला, जैन इंजिनिअरिंग कॉलेज कुरणला.
अच्छा, जैन कुरणला असता होय. आणि ताई कुठे असतात?
ते आळेफाट्याला असते, आळेफाटा कॉलेज आहे ना तिथे सिनियर कॉलेजला तिथे.
घरी कोणच नसतं?
घरी कोण नसतं, मुलगा माझ्यासोबत शाळेत असतो ना तो येतो त्याच्या.
अच्छा, दुपारी किती वाजता चोरी झाली काय?
मला वाटतं 1:30-2च्या आसपास झाले असेल, 1:30च्या.
1:30-2.
हां.
तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही, कोणी सांगितलं नाही. खालचे आता जे आहेत समजा त्यांच्या अंदाजानुसार, कारण त्यावेळेस शांतता असते नाही तर त्यावेळेस जनरली कोण नसतं दुपारी.
नाही नाही, चोरी झाली तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही, जॉबहून आल्यानंतर हिने बघितलं ना लॉक तोडलेलं आहे म्हणून.
किती वाजता घरी आल्यावर?
3:30 वाजता ना.
3:30.
साडे
3:30ला घरी आल्यावर कळलं. तुमच्या कपाटातून काय काय गेलं?
नाही, काहीच नाही.
काहीच गेलं नाही. म्हणजे काही असे दागिने नव्हते आणि पैसे नव्हते, काहीच नव्हतं.
नाही, काहीच नव्हतं त्याच्यामुळे काय नाही. नाही नाही नाही. पैसे होते पण ते सापडले नाही त्यांना, ते साड्यांमध्ये होते ना.
किती पैसे होते?
3,000 असतील ना किती?
अच्छा.
नाही, थोडेच होते.
दोन, हां तेवढे.
हां.
इथं अजून कोणाची काही चोरी वगैरे झाली खाली?
हां, खाली झाली.
कोणाचं काय माहिती आहे का?
नाही, त्यांचं नाव नाही.
नाव नाही माहिती.
त्यांचं नाही सांगता नाही.
नाही.
बरं बरं, ठीक आहे. आता काय भीती तर वाटतेच नाही ना?
नाही.
काय पोलीस कंप्लेंट वगैरे केली?
भीती म्हणजे की हां, केली ना, ते आलते ना पोलीस वगैरे खाली.
नाही, पण पोलीस स्टेशनला जाऊन काही कंप्लेंट केली का?
आम्हाला यायच्या आधीच आहे ना, आम्हाला लेट झाला ना, यायच्या आधीच पोलीस आले होते खाली, मोठी चोरी झाल्यामुळे ना, त्यांचे जास्त गेल्यामुळं. मग त्याच्यामुळे पोलीस आधीच ऑलरेडी आलेले होते, पण त्यांना इथं झालेलं माहिती नव्हतं. मग इथे बघितल्यानंतर ते खाली झालेलं, मग वरती आले परत.
पण तुम्ही पोलीस स्टेशनला काय कंप्लेंट केली का नाही?
नाही, कारण त्यांनी इथूनच पंचनामा करून दिला, फोटो वगैरे काढून आमची माहिती वगैरे मग पोलिसांनी.
अच्छा, मी पोलीस स्टेशन अजून तुम्ही काय स्वतःहून FIR वगैरे काही दाखल नाही?
नाही नाही.
सोसायटीचं नाव काय म्हणले?
कमल प्लाझा.
किती फ्लॅट आहे तिथं?
50च्या आसपास, 46 काय ते.